दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी गावात दुर्दैवी घटना घडली आहे. दोन शालेय विद्यार्थ्यांचा विहिरीत पोहताना मृत्यू झालाय. बोरामणी गावातील एका विहिरीत पोहताना विहीर ढासळली अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. बोरामणी गावातील ग्रामस्थ, अग्निशमन दलाचे अधिकारी व तालुका पोलीस स्टेशनचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आहेत. प्राथमिक माहितीनुसार दोन विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला असल्याची माहिती समोर आली आहे. विहिरीत आणखीन कुणी बुडाले आहेत का याबाबत तपास सुरू आहे.
नमस्कार, मी जितेंद्र रोकडे, राहणार बोरामणी. बोरामणी येथील विहिरीत पोवायला गेलेले पाच मुले साडेबारा वाजता, त्यातले तीन मुलं बचावले, दोन मुलं खाली आहेत. एकाचं नाव निकित माने, दुसऱ्याचं नाव राजगुरू, सौरव राजगुरू, गौरव राजगुरू.
आणि घटनेची माहिती कसं कळाली तुम्हाला?
गावातले लोक वरड वरड करताना गावातली मुलं, लहान मुलं <clears throat> गावात आणून सांगितले असं विहीर ढासळले म्हणून.
आणि विहीर कोणाचं आहे आणि ते क- विहीर मालकाचं नाव काय?
शेळके, दत्ता शेळके यांची विहीर आहे.
विहीर खोल आहे का?
मग खोल आहे, पस्तीस ते चाळीस फूट खोल आहे.
मुलांचं वय कितीचा अंदाज माहीत आहे का?
पंधरा एक आणि बारा एक आहे.
पंधरा बारा.
पंधरा बारा. म्हणजे शिक्षण घेत होते का उगाच?
शिक्षण चालू होतं.
शिक्षण चालू आहे.
आजच रिझल्ट आले त्यांचा.
म्हणजे आज एक मे.
हो, एक मेचा आज रिझल्ट आले का मुलाचा.
कित कितीला होती काय माहीत आहे का?
अं,
एक तर नववीला काय होतं मोठं ती.
नववीला आणि सातवीला.
नववी आणि सातवी.